लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
नमस्कार प्रेक्षकांनो, मी विजय माने. आपण पाहतात लोकशक्ती digital news. प्रेक्षकांनो, विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, निकालही हाती आला. महायुतीचे सरकार येणार हेही निश्चित झालं आहे. या निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर घराणेशाही दिसून आली आहे. कोणाचा भाऊ, मुलगा, मुलगी, सून, नेते मंडळींच्या नात्यागोत्यातील असे जवळपास 60 जण नव्या विधानसभेत निवडून आले आहेत. विशेष म्हणजे दोन भावांच्या जोड्या आणि एक बहीण भावाची जोडीही नव्या सभागृहात असेल. यावेळी 6 माजी मुख्यमंत्र्यांचे नातेवाईकही निवडून आले आहेत. यावर ज्ञानदा जाधव हिने एक विशेष स्टोरी बनवली आहे, ते आपण पाहूया.
विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांचा घराणेशाहीवर भर होता. काँग्रेसमधील घराणेशाहीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी सातत्याने टीका करत असले तरी भाजपनेही अनेक नेते मंडळींच्या मुलामुलींना उमेदवारी दिली होती. यावर सामान्य नागरिकही नाके मुरडत असले तरी याच उमेदवारांना लोकांनी निवडून दिल्याचे निकालामुळे स्पष्ट झाले आहे. माजी मुख्यमंत्र्यांमध्ये विलासराव देशमुख यांचे पुत्र अमित, अशोक चव्हाण यांची कन्या श्रीजया, नारायण राणे यांचे दोन्ही पुत्र तर शिवाजीराव निलंगेकर यांचे नातू संभाजी निलंगेकर हे निवडून आले आहेत. शरद पवार यांच्या घरातील अजित पवार आणि रोहित पवार हे दोघे भिन्न पक्षातून विधानसभेत गेले आहेत. वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईक या माजी मुख्यमंत्र्यांच्या पुसद मतदारसंघातून इंद्रनील नाईक यांनी निवडून येत घराण्याची परंपरा कायम ठेवली आहे. विधानसभेत सर्वाधिक वेळा निवडून येण्याचा विक्रम केलेले शेकापचे गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे सांगोला मतदारसंघातून निवडून आले आहेत. राष्ट्रवादीचे नवाब मलिक यांचा पराभव झाला असला तरी त्यांची कन्या सना मलिक मात्र निवडून आले आहेत. वसईत हितेंद्र ठाकूर यांचा पराभव करणाऱ्या भाजपच्या स्नेहा दुबे पंडित या श्रमजीवी संघटनेचे नेते व शिवसेनेचे माजी आमदार विवेक पंडित यांची कन्या आहेत. याबरोबरच आशिष रणजित देशमुख, सत्यजित शिवाजीराव देशमुख, संग्राम अरुण जगताप, संदीप क्षीरसागर, डॉक्टर राहुल दौलतराव आहेर, शेखर गोविंदराव निकम, योगेश रामदास कदम, राहुल सुभाष कुल, प्रताप अरुण अडसड, अमोल चिमणराव पाटील, विजयसिंग शिवाजीराव पंडित, चेतन विठ्ठल तुपे, समीर दत्ता मेघे, राहुल प्रकाश आवाडे, मेघना रामप्रसाद बोर्डीकर, नमिता मुंदडा, सुलभा गणपत गायकवाड, सई प्रकाश डहाके, आकाश पांडुरंग फुंडकर, सुहास अनिल बाबर, अमल महादेव महाडिक, आशुतोष अशोक काळे, Tushar Govindrao Rathod, advocate Rahul Uttamrao Dhikle, Shirishkumar Surupsingh Naik, Vilas Sandipan Bhumre, Vishwajit Patangrao Kadam, Prashant Ramsheth Thakur, Amol Haribhau Jawale, Amit Subhash Janak, Monika Rajiv Rajale, Siddharth Anil Shirole, Rohit R. R. Patil, Rana Ranjit Singh, Padmasingh Patil, Sunil Raut, Karan Sanjay Devtale हे अन्य राजकीय घराण्यातील चेहरेही नव्या विधानसभेत दिसतील.